नमस्कार. माहीला काही गोष्टी कळतच नसतात. अक्षय आणि रमा तिला मूर्ख बनवत, पण तिला मात्र ही गोष्ट कळतच नसते. अक्षय आणि रमाने माहीला चांगलंच मूर्ख बनवलेलं असतं. अक्षय रमाला बोलतो, तिला काय वाटलं ती माझ्याजवळ राहील, ती मला सांगेल की मी माही आहे, तर मी तिच्यावरती विश्वास ठेवेन. कसा विश्वास ठेवेन मी तिच्यावरती? माझा तर तिच्यावरती विश्वासच बसू शकत नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी ती मुलगी किती खोटेपणाने वागते. खरं सांगायचं तर खोटेपणा तिच्या चराचरात भरलाय. मला तिच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो तुम्ही त्रास वगैरे करून घेऊ नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी तिला तोंड घशी पाडायचं आहे आणि आपल्याला शांत राहून चालणार नाही. लवकरात लवकर आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते.
तेव्हा लगेच
अक्षय बोलतो, काही झालं रमा तरी आपल्याला शांत राहून चालणार नाही, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा रमा बोलते, काय करायचं तुम्हीच सांगा, तुम्हाला काय बरं वाटतं, तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल.
तेव्हा लगेच
अक्षय बोलतो, रमा तू काळजी करू नकोस, त्या मूर्ख मुलीला कसा धडा शिकवायचा हे मी चांगलंच ठरवलंय आणि जोपर्यंत त्या मूर्ख मुलीला मी धडा शिकवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला शांत बसावंसं वाटतच नाही. आता तर संपलाच विषय. आता मी काही केल्या या विषयावरती एकदा त्या माहीशी बोलणारच. त्यावेळेला लगेच रमा बोलते, नाही तुम्हाला माहिती आहे का, इरावती आत्या काहीतरी करायला आल्यात आणि आपल्याला त्यांचा प्लॅन उधळून लावायचा आहे. प्लीज तुम्ही जरा शांत राहाल का? तुम्ही जर का असंच वागलात तर कदाचित नको ते होऊन बसेल. प्लीज तुम्ही जरा स्वतःला सावरा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा तू नको काळजी करूस, मी जो मास्टर प्लॅन रचलाय त्याच्यामध्ये ती माही अडकेलच आणि आता तिची नाही ना चांगलीच बोलती बंद केली तर नावाचा अक्षय नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, तुम्ही कशाला काळजी करताय, नका काळजी करू, मी आहे ना, आपण काहीतरी करू, पण प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, पण काय हो, तिच्याजवळून सत्य कसं काय वधवून घ्यायचं? त्यावेळेला अक्षय बोलतो, आज तर प्रयत्न केला पण तरीसुद्धा ती मुलगी खोटं बोलली ग, प्रेग्नेंट आहे असं सांगितलं. त्यावेळेला रमा बोलते, अहो ती तर बोलणारच होती, ती माझ्याजवळ आली होती आणि मला सांगत होती तुझ्या बाळाला माझ्याजवळ दे, कारण नाहीतरी तू तुझ्या बाळाला कोणत्या सुखसोयी देऊ शकत नाहीस, त्याला रस्त्यावरतीच वाढवशील, त्यापेक्षा माझ्याजवळ दिलंस तर त्याला बापाचं नाव तरी मिळेल. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, खरं सांगू का रमा, अशी तळपायाची आग मस्तकात जातीये ना, तुला सांगू शकत नाही, पण त्या मुलीला मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही, आणि त्या मुलीला मला आता धडा शिकवायचाच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, जा तुम्हाला काय करायचंय ते करा, तुम्हाला भांडायचंय ना तिच्याशी भांडा, मला काही एक फरक पडत नाही, तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही कोणतीच गोष्ट सॉल्व्ह करू शकत नाही. अहो ती माही पक्की पोचलेली बाई आहे आणि तिला जर का आपल्याला धडा शिकवायचा असेल तर आपल्याला तिला चांगलाच धक्का द्यावा लागेल, त्याशिवाय नाही तिच्याशी गोड बोलून सगळं सत्य काढावं लागेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, चालेल, काही एक काळजी करायची गरजच नाही, तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या सर्व गोष्टी नीट करेनच, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता मी सगळं काही नीट करेन. आणि चक्क अक्षय रमाला बोलतो, रमा तू काळजीच करू नकोस. तेवढ्यात तिथे शशिकांत मुकादम, सीमा सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला सीमा रमाला बोलते, रमा खरंच मला तर माहितीच नव्हतं की तुम्ही दोघंजणं प्लॅन रचलाय ते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आई तुम्हाला काय वाटलं, हे मला सहजासहजी ओळखणार नाहीत? आई यांच्याशिवाय मला सहजासहजी कोणीही ओळखू शकत नाही आणि आई कुणीही कितीही प्रयत्न करू दे तरीसुद्धा हे माझ्याशिवाय लांब जाऊ शकतच नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण आई ती माही मात्र एक नंबरची खोटारडी मुलगी आहे, एक नंबरची खोटारडी मुलगी निघाली ती, आणि मला तर आता तिच्याशी बोलावंसंच वाटत नाही. तेव्हा मात्र सीमा बोलते, खरं सांगू का अक्षय, चांगली होती ती स्वभावाला, पण खरं सांगायचं तर ती तुझ्या प्रेमात पडली म्हणून तर अशी विचित्र वागली.
खरं तर मला पटतच नाहीये तिचं वागणं, पण काय करणार. खरं सांगू का अक्षय, ती ज्या पद्धतीने वागली ती चुकीचीच वागली, पण तिला धडा मात्र शिकवलाच पाहिजे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नको काळजी करू साई, आता तर मी सगळं काही नीट करेनच. तेव्हा मात्र रमा बोलते, हे बघा तुम्ही जे काही कराल ते नीट शांतपणे करा. जर का तुम्ही रागात येऊन केलं तर तिला नक्कीच संशय येईल आणि कदाचित ती सगळं काही नीट विचार करून वागेल आणि तेव्हा मात्र आपल्या हातात काहीच लागणार नाही. तेव्हा मोठ्यानी अक्षय बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, काही काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना, तू सगळं व्यवस्थित करणार मला खरंच माहिती आहे आणि माझा तुझ्यावरती विश्वास आहे. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय तुला तर आता काळजीच करायची गरज नाही, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. इतके दिवस तुझ्यासोबत कोणी नव्हतं, पण आता मात्र आम्ही आहोत, त्यामुळे प्रश्नच मिटला. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि त्यावेळेला अक्षय तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच शशिकांत रमाच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि रमाला बोलतात, रमा बाळा काळजी करू नकोस, फक्त थोडे दिवस तुला बाहेर राहायचं आहे, पण खरं सांगू का, तू नक्कीच त्या घरात परत येणार. त्यावेळेला लगेच रमा बोलते, बाबा त्या दिवसाची मी वाट बघते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षय आणि रमाचा मास्टर प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.